श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता आपल्याला माहिती आज घ्यायची आहे ती गुरुवारची, म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. मार्गशीर्ष गुरुवार आता जवळ आलेले आहेत आणि त्याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला आज इथं घेतलेली आहे. तर यावेळेस 4 गुरुवार येत आहेत. 4 गुरुवार म्हणजे पहिला गुरुवार येतो आहे 5 तारखेला, दुसरा गुरुवार येतो आहे 12 तारखेला, तिसरा गुरुवार येतोय 19 तारखेला आणि 4 तारखेला सॉरी 26 तारखेला येतोय चौथा गुरुवार. पुन्हा एकदा सांगते, 9 तारखेला पहिला गुरुवार येतोय, 5 तारखेला 5 डिसेंबरला पहिला गुरुवार येतोय, त्यानंतर 12 तारखेला दुसरा गुरुवार येतोय, 19 तारखेला तिसरा गुरुवार येतोय आणि 26 तारखेला चौथा गुरुवार येत आहे. महालक्ष्मीची पूजा आपल्याला समर्पित, म्हणजे महालक्ष्मीला समर्पित अशी ही हा कालावधी असतो. याच कालावधीमध्ये दत्त जयंती, चंपाषष्ठी हे सर्व काही येते. आपल्याला गुरुचरित्राचे सुद्धा पारायण करायचे आहे, त्याच्यावर वेगळा व्हिडिओ मी अवश्य करेन. चॅनलवर नक्की कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला ते सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. त्याचप्रमाणे अखंड लक्ष्मी घरात राहण्यासाठी हे जे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत आहे ते केले जाते. आपल्या घरामध्ये वर्षभर लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून जसं आपण वैभव लक्ष्मीचं व्रत करतो तसंच हे गुरुवारचं वर्षातून एकदा येणारे व्रत करता येते. त्याचप्रमाणे वर्षातून एकदाच नव्हे तर हे सुद्धा व्रत कायमस्वरूपी केले तरीही चालते. म्हणजे अगदी प्रत्येक गुरुवारी हे व्रत केले, वर्षभर हे व्रत केले तरी चालते. फक्त ह्याच्याबरोबर मग स्वामींचे 11 गुरुवार आपल्याला करता येत नाही, दोन्ही एकत्र करता येत नाहीत. एकतर स्वामींचे 11 गुरुवार करायचे किंवा महालक्ष्मीचे 11 गुरुवार करायचे, दोन्हीपैकी एक काहीतरी करायचं. किंवा मग गुरुवारी आपले स्वामींचे गुरुवार असतात महाराजांचे ते करायचे आणि शुक्रवारी वैभवलक्ष्मीची पूजा करायची. दोन्हीही लक्ष्मीच्याच पूजा आहेत, दोन्हीही हातनं घडेल आपल्या. गुरुवाराला आपल्या महाराजांची जी पूजा, नामस्मरण, आपले अध्याय आपण 21 वाचतो ते सगळं काही करायचं. शुक्रवाराला वैभवलक्ष्मीची पूजा करायची. दोन्ही याला उपवासाचं बंधन नाहीये. ज्यांना झेपत नाही, ज्यांना म्हणजे तब्येतीमुळे होत नाही, त्यांनी उपवास न धरता सुद्धा हे दोन्ही व्रत करू शकतात. फक्त कांदा लसूण खायचं नाही, नॉनव्हेजचं तर नावही घ्यायचं नाही, कांदा लसूण त्या दिवशी खायचं नाही. गुरुवार शुक्रवार सात्विक आहार, वरण भात, एखादी पालेभाजी, पोळी खाऊन तुम्ही हे व्रत धरू शकता उपवास न धरता. ज्यांना उपवास धरायचा आहे, गुरुवार ज्यांना धरायचे आहेत ह्याचे महालक्ष्मीचे, आज आपण बोलणार आहोत महालक्ष्मीच्या गुरुवारबद्दल. तर हे जे उपवास आहेत ते फलाहार करून केले जातात, म्हणजे फळं खा, सफरचंद, केळं, एक ग्लास दूध प्या किंवा लस्सी प्या, ताक प्या. शक्यतो या उपवासाला खिचडी खायची नसते, म्हणजे मी तर बिलकुलही खिचडी खात नाही, सफरचंद खाते. केळ मला पचत नाही, पचत नाही म्हणजे मला सर्दी होते, त्यामुळे मी सफरचंद खाऊन हा उपवास करते, खिचडी बिलकुलही खात नाही. ह्याची दोन कारणं आहेत. खिचडी या उपवासाला या असं ग्रंथामध्ये लिहिलं आहे की हा उपवास फलाहार करावा. दुसरं कारण की ॲसिडिटी, अत्यंत जास्त ॲसिडिटी कारक साबुदाणा असतो. साबुदाण्यामध्ये आणि शेंगदाण्याच्या कुटामध्ये आणि हिरव्या मिरचीमध्ये किंवा तांबड्या तिखटामध्ये पित्त होण्याचे अनेक गुण असतात. त्यामुळे आपल्याला उपवासच करायचा आहे तर तो एक दिवस आपल्या पोटाला पूर्ण आराम द्या, लिक्विड घ्या, काही हरकत नाही, काही होत नाही. वर्किंग असाल अवश्य खिचडी खा, पण तुम्ही तुमच्या तब्येत सांभाळून जे काही करणार आहात ते करा. आता 26 तारखेला जो गुरुवार येत आहे त्या दिवशी आहे सफला एकादशी. दोन्ही उपवास एकत्र आले आहेत, म्हणजे ज्यांची एकादशी असते त्यांनी एकादशी पण धरायची आहे आणि गुरुवार पण धरायचा आहे. आता मासिक धर्म आला, समजा मासिक धर्म जर आला तर तुम्ही पुढं एक गुरुवार अजून कंटिन्यू करू शकता, म्हणजे 4 संपल्यावर सुद्धा 5वा तुम्ही करू शकता. कारण प्रत्येक महिलेचा आपल्या एक गुरुवार तर जातोच जातो, कुणीही असू देत, म्हणजे चारही गुरुवार मिळतात अशी एखादी महिला असेल जिची सायकल थोडीशी इनबॅलन्स असते. मात्र आपल्यासारख्या म्हणजे ज्यांचं रेग्युलर सगळं असतं त्यांचा एक गुरुवार हा जातोच, मग तो पुढं धरावा. मात्र 4 गुरुवार कसेही करून पूर्ण करावेत आणि त्यानंतरच हे व्रत सोडावे आणि त्याचे उद्यापन करावे. आता अजून तुम्हाला सांगते, ज्यांना नव्याने सुरू करायचं आहे त्यांनी सुद्धा या मार्गशीर्षमध्ये नव्याने सुरू करू शकता. 1 ते 2 वर्ष तुमचा गॅप पडला असेल तरीही तुम्ही करू शकता. असं कुठेही लिहिलेलं नाहीये की ताई गेल्या वर्षी उपवास सुटले मग यावर्षी काय करू, मग काही आपल्याला शिक्षा होईल का, असं काही नसतं. तुम्ही कोणीही हे 11 गुरुवार धरा किंवा मग हे 4 गुरुवार धरा, आत्ता जे येत आहेत या महिन्याचे हे 4 गुरुवार तुम्ही अवश्य धरू शकता. आता पिरियड डिलेव्हरी किंवा गॅप पडलाय तुमचा तरी सुद्धा तुम्ही हे उपवास धरू शकता. अगदी अवश्य हे उपवास तुम्ही धरू शकता. पहिला गुरुवार चुकला म्हणजे पहिला समजा पिरियड आला तर दुसऱ्या गुरुवारी पूजा करा. पहिल्या वेळेस नाही आला, दुसऱ्या वेळेस पिरियड आला दुसऱ्या गुरुवारी तर तिसरा गुरुवार धरा, चौथा गुरुवार धरा आणि पहिला गुरुवार धरा आणि त्यानंतर महिना संपल्यावर येईल तो एक गुरुवार धरा. म्हणजे कसंही करून तुमचे 4 गुरुवार झाले पाहिजेत. आता स्वामींचे महाराजांचे गुरुवार आणि हे गुरुवार एकत्र गृहीत धरता येत नाहीत. सेवा सगळ्या करू शकता, पण हे 4 गुरुवार तुम्हाला वजा करायचे आहेत 11 गुरुवारमधून आणि पुढे मग कंटिन्यू करायचे आहेत. काही बिघडत नाही असे मोजून मापून सेवा करू नका.
4 गुरुवार आपल्याकडून महाराजांचे एक्स्ट्रा झाले तर आपल्याला त्याचे चांगलेच फळ मिळेल, काही वाईट फळ मिळणार नाही. त्यामुळे मग 11 गुरुवार त्यात धरू का नको, मग कसं करू, असं करायचं नाही आपल्याला. त्याचप्रमाणे कोणती अडचण आली तुम्हाला, कुठं जायचं आहे, कुठं काय किंवा पिरियड आले तर तुम्ही गॅप मात्र धरू शकता. या पूजेची जी मांडणी आहे ती फक्त चारही गुरुवार आपल्याच घरात करायची. कुठं माहेरी गेलायत, कुठं गेलायत तिथं केली असं करायचं नाही. आपल्याच घरामध्ये प्रत्येक गुरुवारची मांडणी आपल्याला करायची आहे. मांडणीचे वर्णन तुम्हाला थोडक्यात सांगते, त्याचा आपला व्हिडिओ तर नक्कीच येणार आहे. काही नाही, एक लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला हवी आहे. एका चौरंगावर लाल वस्त्र, लालच वस्त्र घालायचं आहे, कारण माता लक्ष्मीचा तो आवडीचा रंग आहे. त्यानंतर तुम्हाला एका लाल वस्त्रावर तुम्हाला तांदळाची रास, त्याच्यावर कलश, कलशात पाणी, पाण्यात नारळ, त्या पाण्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, त्याचप्रमाणे दुर्वा आणि हळद कुंकू एवढं त्या ह्याच्यात अक्षता एवढं त्या तांब्यामध्ये घालून घ्यायचं आहे. खालून वरती अशा 8 दिशेला 8 रेषामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामध्ये बिंदू, कडेला रेषा आणि मग त्याचा तो मुखवटा वगैरे लावू शकता, नसेल तरी चालतो, असं काही नाहीये की मुखवटा लावलाच पाहिजे, नसेल तरी चालतो. असेल तर थोडा शृंगार करता येतो, नथनी घालता येते, त्या नथ घालता येते, त्याचप्रमाणे मंगळसूत्र घालता येतं, सगळं काही व्यवस्थित कानातलं घालता येतं. म्हणून मुखवटा शक्यतो असेल तर बघा, नसेल तरी हरकत नाही. काही ठिकाणी मुखवटा घालण्याची पद्धत नाहीये, तर आपल्या घरातल्या परंपरा मोडून काही करायला जाऊ नका. आपल्या आपल्या घरी जशी परंपरा असते तशीच पूजा आपल्याला करायची आहे. आता या तांब्यामध्ये 5 पत्री घालायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल ताई शहरात आमच्याकडे 5 पत्री मिळत नाहीत, अशा वेळेस विड्याची 5 पाने किंवा आंब्याची 5 पाने. विड्याची पाने तर सगळीकडे उपलब्ध असतात, म्हणजे खाऊची नागवेलीची पानं ज्याला म्हणतात ती सगळीकडे उपलब्ध असतात आणि ही पानं त्यामध्ये घालायची आहेत. त्यानंतर लक्ष्मीचा फोटो किंवा लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. सगळ्यात आधी दीप प्रज्वलन, गणपती पूजा आणि त्यानंतर या मार्गशीर्ष लक्ष्मीची पूजा आणि त्यानंतर या महालक्ष्मी व्रतकथामधली व्रत आपल्याला वाचायचे आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये जे महालक्ष्मी अष्टकम माझं तर खूप खूप आवडीचं आहे हे. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. खूप खूप सुंदर आहे हे. तुम्हाला 11 वेळा म्हणायचंच आहे जर तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ हवं असेल तर. बघा करून अवश्य. अजून तुम्हाला काही अडचणी असतील तर मी तुम्हाला सांगेन. काहीही तुम्हाला वाटलं की काय करायचं? आता अजून एक प्रश्न येऊ शकतो, गरोदर महिला एवढे वर्ष जर तुम्हाला 3 महिन्याच्या पुढं किंवा कितीही महिने झालेले असतील, एवढे वर्ष गॅप धरा, कारण सगळ्यात पहिलं आपल्याला प्रायोरिटी द्यायची आहे आपल्या बाळाला. पोटात वाढणाऱ्या बाळाला आपल्यामुळे जळजळ, पित्त हे त्रास नाही झाले पाहिजेत. त्यामुळं तुम्ही एवढं वर्ष खा प्या, फक्त व्रत मांडणी करा, कथा वाचा. देवालाही कळतं की कुणाकडून करून घ्यावं. त्याचप्रमाणे आजारी असाल, कोणतेही औषधं चालू असतील, उपवास धरू नका. असं काही नाहीये की उपवास धरलाच पाहिजे. हां, मात्र त्या दिवशी नॉनव्हेज घरामध्ये झालं नाही पाहिजे, कांदा लसूण घरामध्ये तुम्ही खाल्ला नाही पाहिजे, एवढं फक्त सांभाळायचं आहे. माझ्या मते मी सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला दिलेली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.